अरे यार, मी खूप दिवसापासून जिमला जातो व माझ्या मित्रांचे मसल्स वाढलेत आणि माझे मसल्स वाढतच नाही, तर मी काय केलं पाहिजे? मी किती रेपिटेशन्स केलं पाहिजे? मी कसा वर्कआउट केला पाहिजे? असे प्रश्न तुम्हालाही पडतात. तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी कीर्तिकुमार मोहिते आणि तुमचं सर्वांचं K&K या फिटनेस यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आशा करतो तुम्ही सर्व मित्रे निरोगी आणि फिट असाल. मित्रांनो, आपण जिममध्ये आपले मित्र खूप व्यायाम करताना दिसतात व त्याचबरोबर त्यांचे मसल्स अगदी चांगल्या पद्धतीने वाढलेले असतात. आपल्याला देखील प्रश्न पडतात की आपण आपले मसल्स कसे वाढवायचे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला मसल्स प्रभावीपणे वाढवण्यासाठी हा व्हिडिओ खूप मदत करेल. मसल्स वाढवण्यासाठी नियमित व्यायाम व त्याचबरोबर बॅलन्स डाईट म्हणजे संतुलित आहार घेणे खूप म्हणजे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे, मसल्स वाढण्यासाठी व्यायामाबरोबर आहार घेणे खूप गरजेचे आहे व त्याचबरोबर काही मार्गदर्शक तत्त्वेसुद्धा आपल्याला नेमून दिले आहेत. उदाहरणार्थ नंबर 1 रेझिस्टन्स ट्रेनिंग, नंबर 2 progressive overload, number 3 व्यायामाचे वेळापत्रक, नंबर 4 ट्रेनिंग फ्रिक्वेन्सी, नंबर 5 रेपिटेशन, नंबर 6 व्यायामादरम्यान आपण किती विश्रांती घ्यावी, नंबर 7 योग्य बॉडीचा आपला फॉर्म ठेवणे, नंबर 8 फुल ऑफ रेंजनी मोशननी वर्कआउट करणे आणि नंबर 9 महत्त्वाचं म्हणजे कार्डिओ. मित्रांनो, आपण बघूया एक एक आपण आपल्या बॉडीला काय काय आवश्यक गोष्टी आहे. नंबर 1 येतं रेझिस्टन्स ट्रेनिंग. जास्तीत जास्त कंपाऊंड एक्सरसाइजवर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, कंपाऊंड एक्सरसाइजमध्ये अनेक मसल ग्रुप कार्य करत असतात. मसल वाढवण्यासाठी, अधिक परिणाम मिळवण्यासाठी व अधिक कार्यक्षमता वाढवण्यासाठी कंपाऊंड एक्सरसाइजमध्ये उदाहरणार्थ bent over row, bench press, squats, deadlift याचा देखील तुम्ही समावेश करू शकता. नंबर 2 progressive overload. आपण उचलत असलेलं वजन हळूहळूपणे वाढवणे याला प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड म्हणतात. व त्याचबरोबर बॉडी फॉर्म सहित म्हणजे चांगला बॉडी पॉश्चर ठेवून आपण जास्तीत जास्त व सोप्या पद्धतीने आपलं वजन हळूहळू वाढवावे, याला आपण देखील आपल्या भाषेत प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड असे देखील म्हणू शकतो. नंबर 3 व्यायामाचं वेळापत्रक.
वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या मसल्स ग्रुपवर लक्ष केंद्रित करा व त्याचबरोबर आपल्या ट्रेनरशी आपल्या नीट व्यायामाबद्दल वेळापत्रक आखून घ्या. Number 4, training frequency. प्रत्येक मसल ग्रुप आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा ट्रेन करा. मित्रांनो, वर्कआउटची फ्रिक्वेन्सी तुमच्या वर्कआउट प्लॅनवर खूप जास्त अवलंबून असते. त्यामुळे तुम्हाला बेस्ट रिझल्ट्स हवे असतील तर तुम्ही तुमच्या वर्कआउटची ट्रेनिंग फ्रिक्वेन्सी नक्कीच निवडा. नंबर 5, रेपिटेशन्स. मसल्स वाढवण्यासाठी प्रत्येक व्यायामासाठी आपण काही रेपिटेशन्स ठरवलेले असतात. 8 किंवा 12 रेपिटेशन्स हे जरूर करावे. त्याचबरोबर 3 किंवा 4 सेट्स आपण लक्ष चांगल्या पद्धतीने केंद्रित करून आपल्या रेपिटेशनची संख्या आपण आपल्या वजनानुसार देखील कमी जास्त करू शकतो. मित्रांनो, कुठलाही व्यायाम सुरू करण्यापूर्वी आपल्या ट्रेनरचा सल्ला जरूर घ्या व त्याचबरोबर आपल्या ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली आपण आपला वर्कआउट्स चांगल्या पद्धतीने करा. नंबर 6, वर्कआउटच्या दरम्यान किती विश्रांती घेतली पाहिजे हे असे अनेक प्रश्न खूप मित्रांना पडतात. मित्रांनो, सेटच्या दरम्यान 1 किंवा 2 मिनिटाची विश्रांती जरूर घ्यावी. तुम्ही जर जास्त हेवी वेट म्हणजे जास्त इंटेन्सिटीनी वर्कआउट करत असाल तर किमान 2 मिनिटाचा रेस्ट जरूर घ्या, जेणेकरून तुमचं शरीर थकलेलं असतं आणि ती थकवा दूर करून 1 किंवा 2 मिनिटाच्या रेस्टनी तुम्ही चांगल्या पद्धतीने रिकव्हरी होऊन तुम्ही तुमचे रेपिटेशन्स चांगल्या पद्धतीने करू शकतात. नंबर 7, योग्य फॉर्म. मित्रांनो, वर्कआउटबरोबर आपल्या बॉडीचा फॉर्म आणि बॉडीचं पॉश्चर ठेवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून इंजुरी टाळण्यासाठी तुम्हाला व तुमच्या मसल्सवर लक्ष केंद्रित करायला हे खूप चांगल्या पद्धतीने मदत करेल व त्याचबरोबर प्रॉपर वर्कआउट टेक्निक्स देखील तुम्ही फॉलो करा. नंबर 8, फुल ऑफ रेंजनी मोशननी वर्कआउट करा. व्यायाम करताना कधी पण फुल ऑफ रेंज मोशननी वर्कआउट करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या मसल्सवर चांगला भार म्हणजे चांगलं स्ट्रेच मसल्सला देऊ शकाल व त्या हालचालीमध्ये जॉईंट्स आणि मसल्स ग्रुपवर चांगला परिणाम होऊन आपण आपल्या बॉडीला चांगले रेंज ऑफ मोशननी वर्कआउट देखील करू शकतो. नंबर 9, मित्रांनो, कार्डिओ. कार्डिओ हे प्रत्येकाला खूप गरजेचे आहे. कार्डिओ हे हृदयाशी जरी संबंध असलं तरी कार्डिओ हा खूप महत्त्वाचा भाग आपल्या वर्कआउटमध्ये आहे. मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात देखील कार्डिओ करू नका, जेणेकरून तुमचा मसल लॉस देखील होऊ शकतो.
कार्डिओमध्ये running, treadmill, cycling, swimming, cross trainer अशा विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी देखील तुम्ही समावेश करू शकता. मित्रांनो, कुठलाही व्यायाम करत असताना आपण आपल्या आहारावर देखील नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक आहारामध्ये प्रोटीनचा समावेश करणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही हार्टशी संबंधित आजाराची काही लक्षणं असतील किंवा काही सर्जरी झाली असतील किंवा काही व्याधी असतील तरी तुम्ही तुमच्या डॉक्टरचा सल्ला घेऊन व्यायामाची सुरुवात करा. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर ही माहिती आवडली असेल तर K&K या फिटनेस यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.